नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आत्ता जी मी बोलणार आहे ते आहे मे हप्त्यासंदर्भात, म्हणजेच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत जो मे महिन्याचा हप्ता आहे त्या संदर्भामध्ये बऱ्याचशा चॅनलवरती फेक न्यूज चालवली गेलेली आहे. त्यामुळे त्या अजिबात त्या व्हिडिओकडे लक्ष देऊ नका, ती बातमी फेक आहे. माझ्याकडे तर आत्तापर्यंत या योजनेवर कुठलीही माहिती आलेली नाही की तुम्हाला मे महिन्याचा हप्ता मिळणार आहे असं सरकारकडून आता कुठलीही अपडेट अजून तरी आलेली नाही जेव्हा मी हा व्हिडिओ शेअर करत आहे. त्यामुळे कुठल्याही अफवांना बळी पडू नका, कुठलेही व्हिडिओ विनाकारण असे अफवा पसरवणारे तुम्ही शेअर करू नका. ते त्यामुळे होतं काय माहिती आहे का, तुमची मेंटॅलिटी खराब होते आणि तुम्हाला त्रास होतो. त्यामुळे सांगते, आता फक्त आदितीताई तटकरे बाल विकास मंत्री यांच्याकडून फक्त फक्त एप्रिल महिन्याच्या हप्त्यासंदर्भातच माहिती दिली गेलेली आहे. आणि आज आहे 4 मे आणि 4 मे रात्रीपर्यंत जरी कोणाला हप्ता आत्तापर्यंत आला नसेल तर 4 मे रात्रीपर्यंत तुम्हाला हप्ता नक्की येईल एप्रिल महिन्याचा. मे महिन्याच्या हप्त्यासंदर्भामध्ये सरकारकडून आणखी कुठलीही अपडेट आलेली नाही. सरकारकडून अपडेट आली की मी नक्की तुम्हाला या संदर्भामध्ये अपडेट देणार आहे. त्यामुळे अजिबात काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका. तुम्हाला मे महिन्याचा हप्ता वितरणच्या संदर्भात काहीही माहिती आली तर मी लगेच सांगणार आहे. हे जे व्हिडिओ तुम्ही पाहत आहात ना आता, जे तुम्हाला चॅनलवरती दिसत आहेत, जे तुम्ही मला पण पाठवले, मीही ते व्हिडिओ पाहिले, तर त्या न्यूज सर्व फेक असतात, फेक. ते लोक काय करतात, अगोदरचे जे काही बातम्या असतात ते उचलतात, त्याला एडिट करतात आणि ते व्हिडिओ शेअर करतात. म्हणून सांगते, तुम्ही असल्या कुठल्याही अफवांना बळी पडू नका आणि असे कुठेही व्हिडिओ शेअर करू नका, जेणेकरून आपलं स्वतःचंही मेंटॅलिटी खराब होईल, दुसऱ्या महिलांचीही मेंटॅलिटी खराब होईल. तर नक्की आपल्या ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ही माहिती सर्व महिलांपर्यंत पोहोचेल की आता फक्त एप्रिल महिन्याचं वितरण सुरू आहे. जरी एप्रिल महिन्याचा आज हप्ता आला नसेल तर येईल, तुम्हाला काळजी करू नका. आणि नाही आला तर आपण ह्या विषयावर एक सविस्तर लाईव्ह घेणारच आहोत. ज्यांना कुणालाही हप्ते आले नाही, तुमचे कुठलेही या योजनेच्या अंतर्गत प्रॉब्लेम असतील तर नक्की तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला कमेंट करून विचारा. आज हा व्हिडिओ फक्त तुमच्या माहितीसाठीच बनवलेला आहे. ज्यांनाही आणखीन एप्रिलचा हप्ता आला नसेल किंवा मे महिन्याचा हप्ता लगेच येणार आहे का, जे तुमचा गैरसमज झालेला आहे, जो काही तुमच्यामध्ये गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि तुम्हाला सर्वांना माहिती आहे की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत फक्त गैरसमज लोक पसरवायचं काम करत आहेत. तर जे लोक हे असं करत आहेत ना, त्यांनी असं काहीही करू नये. कारण जरी तुम्हाला वाटत असेल की तुमच्या चॅनलचे व्ह्यूज वाढत आहेत, तुमचे सबस्क्रायबर वाढत आहेत, पण बाकीच्या ज्या महिलांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे त्यांची मेंटॅलिटी खराब होते, त्यांना टेन्शन येतं आणि ते लोक आमच्यासारखे जे लोक असतात ना त्यांनाही कमेंट करतात, त्यांनाही व्हिडिओ पाठवतात की ताई तुम्ही ही माहिती सांगत नाही आहात आणि मे महिन्याचा हप्ता आता येणार आहे किंवा येत आहे असंही म्हणतायत कोणी कोणी, पण माझ्या माहितीमध्ये असं कुठलीही अजून माहिती आलेली नाही. ही माहिती आली की मी तुम्हाला नक्की शेअर करते की मे महिन्याचा हप्ता कधी येणार आहे. तर नक्की ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. चुकीचे व्हिडिओ शेअर करताना तर आपले व्हिडिओ हे चांगले जे सविस्तर असतात, जे खरे असतात ते शेअर करा. महाराष्ट्रातील सर्व महिलांपर्यंत जेवढ्याही लाभार्थी आपल्या योजनेच्या आहेत त्यांच्यापर्यंत आपला व्हिडिओ शेअर करा. परत भेटूया तुमच्याच प्रश्नांवरती उत्तरांचा व्हिडिओ घेऊन. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. काहीही comment असतील योजनेच्या अंतर्गत तर नक्की तुमचे प्रश्न मला विचारा, तुम्हाला मी त्या प्रश्नांचे उत्तर व्हिडिओच्या माध्यमातून देतच असते. धन्यवाद.